हाय गाईस, आज आहे फॅमिली व्हिडिओ आणि आम्ही चाललो आहे आज रेस्टॉरंटमध्ये. तर खूप दिवसानंतर आमचं ठरलेलं की आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊया. तर आज आम्ही चाललेलो आहोत. आमच्या इथे जवळच 15 मिनटं लांब आहे माझ्या शाळेच्या इथे. तर जाऊया, रस्त्यामध्ये भेटूया. आणि तुम्ही त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढे जाऊया. तर आता आपण चाललेलो आहोत. जाताना आम्ही बसने जाणार, जसं आम्ही हर गोष्टीमध्ये ट्रॅव्हलिंगसाठी बसनेच जातो. आणि मग नंतर येताना चालत येणार, कारण मस्त वातावरण असणार रात्रीचं आणि मग चालायला पण काय वाटणार नाही. तर हे बघा.
हाय, मी आहे शिंदे मामी. तर आज म्हटलं की चला, तर खूप दिवस झाले व्हिडिओ नाही झाला आहे. तर आज बाहेर चाललो आहे खूप दिवसाने. ऑर्डर करून पण थकली आहे. तर म्हटलं चला, सर्वजण म्हटले आज हॉटेलला जाऊया जेवायला. तर आज सर्वजण आम्ही हॉटेलला जातोय जेवायला. चला, आली आहे खाली. आता बघू रिक्षानं जायचं की बसनं जायचं, काय ठरवतात ते. तर पुढे जाऊन मग पुढचा व्हिडिओ करते, ठीक आहे. चला मग आले आहे बस स्टॉपवरती. तर बसची वाट बघत आहोत, कारण रिक्षामध्ये चौघजण
हा हो दादा, आले बघ आता.
नाही घेत.
किती नंबर आले बघ ते.
हां, चला, हे बघा, मिस्टर आहे, श्रवण आहे.
हात दाखव समज त्याला. किती नंबर आहे?
तर चला मग बस आली आहे, बसमध्ये चढते, मग मी बोलते.
10 नंबर आहे की 24 नंबर?
आहे तर बस मी आली, मग बसमध्ये बसलो. आमचं रेस्टॉरंट हे ठरलेलंच असतं नेहमीचं, म्हणून आम्ही त्याच हॉटेलला जातो आहे आणि जवळच आहे. रिक्षा काही इथल्या इथे येत नाही. मग आम्ही म्हटलं की चला, AC बस आहे, AC बस आहे, तर AC बसनं आम्ही चाललो आहे. तर आम्ही चौघंजण आहोत, चौघंजण आणि चारजण तर रिक्षात घेत नाही. मग बसच आपली म्हटलं कम्फर्टेबल आहे. तर मग चला म्हटलं जाऊया बसनं. आणि AC बस असल्यामुळे थंडीच्या दिवसात थंड थंड AC बस, पण AC बस आणि काय करणार, मग AC बसनं आम्ही चाललो आहे. तर चला, तर आता मग बसमधनं उतरलो आणि आता उतरलो आहे. आता थोडंसं इथल्या इथं जायचं आहे. कोणतं रेस्टॉरंट आहे हे मी तुम्हाला दाखवते. जे मीरा रोडमध्ये वगैरे असतील, तर ज्या लोकांना म्हणजे कोणाला कशी आवड असते तसे खातात, नाही की नाही हॉटेलमध्ये जातात. पण आम्ही इथं जातो, कारण इथं नॉनव्हेजचा आयटम खूप छान भेटतो. त्याच्यामुळे आम्हाला ती सवय झाली आणि मुलांना तेच आवडतं. आता माझं तर असं काही नसतं की मला असंच पाहिजे तसंच पाहिजे. तर मुलांच्या चॉईसना मी जाते. मिस्टर काय म्हणतील, मुलं काय म्हणतील, आपलं खातून घेते. कारण नेहमीची ऑर्डर करून मी पण कधी कधी कंटाळते ना. मग तुम्ही जसं जसं हे लोक चॉईस करतील, मी आपली खाते शांतपणे. तर मग तिथं हॉटेलच्या तिथं आता समोर आली ना, मी तुम्हाला दाखवते कोणतं हॉटेल आहे म्हणून.
हे बघ, हे करूया ना. हे बघा, आम्ही ज्या हॉटेलला जातो ना त्या हॉटेलचं हे बघा हे नाव आहे. आमच्या मुलांना इथंच आवडतं बघा. हे बघा, ह्या लज्जीज म्हणून ह्या हॉटेलचं नाव आहे. आम्ही इथं येतो.
The wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest.
चला तर जेवण झालं आहे. आता आलो आहे बघा हॉटेलच्या बाहेर. मेनू कार्ड घेतात आहे मुलं. मेनू कार्ड पाहिजे म्हणतात आहे, कारण आम्ही घरून मागवतो, कारण प्रत्येक वेळेस यायला जमत नाही ना, तर आम्ही घरून मागवतो मग. तर मेनू कार्ड पाहिजे. फेमस आयटम आहे मुस्लिम म्हणून मॉमेडियन लोकांचा, तर छान असतं. आता वेगळं काहीतरी एक आयटम मागवलेलं, मला पण नाव घेतात त्या हरियाली म्हणून. तर बघा शवन आहे, शवन. तर आता खाऊन झालं आहे, पोट भरलं आहे. आता ना बसनं जायचं आहे ना रिक्षानं जायचं आहे, जवळच जास्त लांब नाही आहे. तर आम्ही आता वॉकिंग जाणार आहे, तर पोटातलं जिरेल म्हणून. आणि मग घरी गेल्यावर बघू मग. आता झोपायचंच, आता ऑर्डर नाही मी चालू करणं. मी पण आज थकले, आज जरा जास्त ऑर्डर झाल्या, मग सर्वांच्या <clears throat> लाईव्हमध्ये मला जाता आलं नाही, त्याच्यामुळे लाईव्हमध्ये मी कोणाच्याच नाही जास्त करणार, थोडीफार होती. ते बघा
तुम्ही तिकडे एक काम करा, तुम्ही सिल्वर पार्कवर नाही, आम्ही असं
ठरवतात ते लोक कुठून जायचं, कुठल्या रोडनं जायचं, शॉर्टकट कुठून पडेल आहे ना, असं बघतात ते लोक. तर चला मग चालता चालता अजून पुढे थोडा व्हिडिओ करते.
40 रुपये फोन पे पर प्राप्त हुए.
आम्ही घेतला आहे मँगो आईस्क्रीम. हे बघा, मुलं गेली पुढे चालत, आम्ही दोघांनी घेतला आईस्क्रीम. म्हटलं चला आईस्क्रीम खात खात जाऊया, थोडंफार आले आहे जवळ. हे बघा, आहे मँगो फ्लेवर. चला झालं तर मग आले बिल्डिंगच्या खाली बघा, पोचले. आईस्क्रीम खाऊन झालं. आता चला तर मुलं वाट बघत असेल, आमच्या आधी मुलं पोचली.
गेट ओपन झालं, आतमध्ये आलो. आता चला, झालं, पोट भरलं, आईस्क्रीम केली, खाल्ली. दादा म्हणतात आहे शुभरात्री. आता पुढे गेल्यावरती व्हिडिओ नाही करायला भेटणार. आता डायरेक्ट बेडवरती जाऊन झोपायचं आहे. थकलो आहे आज दिवसभर. ऑर्डर पण खूप होत्या. आज सॅटरडे ना, तर नॉनव्हेजची ऑर्डर खूप होत्या. मी पण थकले आणि ते बोलले जाऊया, तर म्हटलं बरेच दिवस नाही गेलो, चला असं बोलतात तर जाऊया. त्यातनं पण निघता निघता एका कस्टमरचा कॉल आला की मला हे चिकन रस्सा पाहिजे. आता चिकन रस्सा पाहिजे तर होतं रेडी. त्यांना म्हटलं इमिजिएटली ऑर्डर करा, मग लगेच ऑर्डर करा, ऑनलाईन जातो. त्यांनी जशी ऑर्डर केली तशी आम्ही ऑफलाईन गेलो आणि रेडी असल्यामुळे पटकन येऊन घेऊन गेले समोरची व्यक्ती. तर झाल्या, म्हणजे खूप छान ऑर्डर झाल्या. मग कंटाळा पण येतो कधी कधी, नको वाटतं ऑर्डर म्हटलं तर नको वाटतं कधी कधी, थोडं रिलॅक्स पाहिजे असतं. तर साईश येऊन पोचलेत घरी, चावी होती त्यांच्याकडे लॉकची. तर चला बाय. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं तर लाईक करा, ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, गुड नाईट तुम्हा सर्वांना.